Nagar शहर मतदारसंघ हा पूर्वीपासून शिवसेनेचा बालेकिल्ला. सलग पंचवीस वर्ष येथे स्वर्गीय अनिल भैया राठोड यांचे वर्चस्व. राज्यात कोणाचेही सरकार आले तरी राठोड यांचे येथे एक हाती वर्चस्व. जिल्हाभर काँग्रेस व राष्ट्रवादीचे आमदार असताना Nagar शहरात मात्र शिवसेनेची पकड कधीच कमी झाली नाही. दोन हजार चौदाला मोदी लाट येऊन शिवसेना व भाजपने स्वतंत्र निवडणुका लढवण्याचा निर्णय घेतला आणि मतविभागणीचा फायदा घेऊन पहिल्यांदा राष्ट्रवादीने शिवसेनेला पराभूत केले. त्यावेळी राष्ट्रवादीकडून Sangram jagtap, शिवसेनेकडून अनिल भैया व भाजपकडून अभय आगरकर यांच्यात घमासान झाले. अगदी थोड्या फरकाने जगतापांनी बाजी मारली. तर पाहूयात याच मतदारसंघाचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहतात NagariPunch, नगरी राजकारणाचं निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण. Nagar शहर हे जिल्ह्याचे मुख्यालय आहे. शहरातील प्रत्येक घटनेची, राजकीय घडामोडीची जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यात चर्चा होत असते. त्यामुळे हा विधानसभा मतदारसंघ राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. भयमुक्त नगरचा नारा देत पंचवीस वर्ष not out सत्ता राखण्यात यशस्वी असणाऱ्या स्वर्गीय अनिल भैया राठोड यांना दोन हजार चौदाच्या निवडणुकीत Sangram jagtap यांच्याकडून पराभूत व्हावं लागलं. जगताप निवडणुकीच्या राजकारणातून कधी आमदार होऊ शकत नाहीत हा टॅग या निमित्ताने Sangram jagtap यांनी पुसून दाखवला. एवढंच नाही तर पुन्हा दोन हजार एकोणीस मध्ये तोच सामना रंगला आणि त्याही वेळेस आपणच लय भारी असल्याचं जगताप यांनी पुन्हा सिद्ध केलं. मात्र दोन हजार चोवीसचा पट आता बदलला आहे. दुर्दैवानं स्वर्गीय अनिल भैया हयात नाहीत. अनिल भैया यांच्यानंतर जगतापांना कडवं आव्हान देणारा कोणताच चेहरा नाही अशी चर्चा होत असताना नगरमध्ये Kiran kale यांच्या रूपाने एक तरुण, निर्भीड, उच्च शिक्षित चेहरा राज्याचे दीर्घकाळ महसूल मंत्री राहिलेल्या balasaheb Thorat यांनी पुढे आणला. त्यांना शहर जिल्हाध्यक्ष म्हणून संधी देत त्यांच्या मागे काँग्रेसची ताकद उभी केली. एवढंच नाही तर काळे यांनी लोकसभा निवडणुकीपूर्वी Nagar शहरात जोरदार शक्ती प्रदर्शन करत जनसंवाद यात्रा काढली. या यात्रेच्या समारोप सभेप्रसंगी भाषण करताना balasaheb Thorat म्हणाले की नगरकरांना प्रश्न पडला होता की आता स्वर्गीय अनिल भैया यांच्यानंतर कोण? त्यावेळी आम्हाला एक चेहरा दिसला की जो या ठिकाणी फाईट करू शकतो, तो म्हणजे Kiran kale. असे म्हणत काळेंना Nagar विधानसभेच्या रणांगणात थोरातांनी जोरदार प्रोजेक्ट केले. राज्यातील मुख्यमंत्री पदाचे दावेदार असणारे थोरात फार तोलून मापून बोलतात हे जिल्ह्याला चांगलेच ठाऊक आहे. मात्र त्याच थोरात यांनी राजकीयदृष्ट्या महत्त्वाच्या मानल्या जाणाऱ्या Nagar शहरातील चितळे रोडवर झालेल्या काँग्रेसच्या जाहीर सभेत हेही सांगून टाकलं की नगरकरांसाठी Kiran kale यांना आमदार व्हावंच लागेल. एवढ्यावरच काँग्रेस आणि थोरात थांबले नाहीत तर जिल्हा काँग्रेसच्या नुकत्याच जिल्ह्यातील Nagar शहरासह सात मतदारसंघावर दावा केला आहे. यातील संगमनेर, श्रीरामपूर, राहता या तिन्ही मतदारसंघात काँग्रेस दोन हजार एकोणीसला देखील लढली होती. यावेळी मात्र काँग्रेसने Nagar शहर, श्रीगोंदा, कोपरगाव, अकोला या चार अतिरिक्त मतदारसंघावर देखील दावा ठोकला आहे.
जिल्ह्यात एकूण बारा मतदारसंघ आहेत. दोन हजार एकोणीसला काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी विरुद्ध भाजप शिवसेना युती असा सामना झाला होता. मात्र यावेळी शिवसेना ही आघाडी सोबत आली असून महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असा सामना रंगणार आहे. अर्थातच Nagar विधानसभा मतदारसंघात देखील यापेक्षा वेगळं चित्र असणार आहे. मात्र जागा वाटपात महाविकास आघाडीतल्या कोणत्या पक्षाला Nagar शहराची जागा जाणार याबद्दल सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. काँग्रेसने Nagar शहरासह अतिरिक्त तीन जागांवर दावा करताना काळे यांच्यासाठी जोरदार स्ट्रॅटेजी आखल्याची चर्चा आहे. काँग्रेसची नेमकी काय रणनीती आहे हे समजून घेतली पाहिजे. राज्यातील मुख्यमंत्रीत काँग्रेस गतवेळी लढलेल्या तीनही जागा लढणार हे निश्चित आहे. मात्र काँग्रेसने उत्तरेत दोन व दक्षिणेत दोन अशा चार अतिरिक्त जागा मागितल्या आहेत. काँग्रेसला चार जागा मिळणार नाहीत हे तर निश्चित आहे. जिल्ह्यात राष्ट्रवादीचे सहा ठिकाणी विद्यमान आमदार आहेत. त्यातील पारनेर, कर्जत जामखेड, राहुरी हे दक्षिणेतील तीन आमदार शरद पवारांबरोबर आहेत, तर शहराचे आमदार Sangram jagtap हे अजित पवारांबरोबर आहेत. काँग्रेसने Nagar शहराच्या जागेवर केलेला दावा हा Kiran kale यांच्याकरिता मतदारसंघ सोडून घेण्यासाठी केला आहे हे सांगण्यासाठी कोणत्या ज्योतिषाची गरज नाही. तीन विद्यमान आमदार शरद पवारांबरोबर असल्यामुळे त्या तीन जागा काँग्रेसला सुटण्याची सुतराम शक्यता नाही. पाथर्डीमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून प्रताप ढाकणे यांची उमेदवारी जवळपास निश्चित आहे. भाजपकडून मोनिका राजळे विद्यमान आमदार आहेत. त्यामुळे नात्यागोत्याच्या राजकारणामुळे थोरात या ठिकाणी लक्ष घालणार नाहीत हे उघड गुपित आहे. मग उरला श्रीगोंदा व Nagar शहर मतदारसंघ. जसा काँग्रेस या दोन मतदारसंघावर दावा सांगत आहे तसा शिवसेना देखील सांगत आहे. निलेश लंके हे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार होते. विखेंचा पराभव त्यांनी केला. मात्र हा पराभव लंके यांनी एकट्याच्या जीवावर नव्हे तर शरद पवार आणि balasaheb Thorat यांच्या नेतृत्वाखाली केला हे सर्वश्रुत आहे. थोरात यांनी आपली सर्व राजकीय ताकद लंके यांच्या पाठीशी उभी केली होती. एवढंच नाही तर उत्तरेत देखील शिवसेना उबाठा गटाचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांना देखील निवडून आणण्यामध्ये थोरात हेच किंगमेकर राहिले आहेत. त्यामुळे लोकसभेला महाविकास आघाडीतील दोन्ही घटक पक्षांना खासदारकी सोडल्यामुळे जिल्ह्यात काँग्रेसचा एकही खासदार नाही ही वस्तुस्थिती आहे. अशा परिस्थितीमध्ये उत्तरेत तीन जागा लढणाऱ्या काँग्रेसला आता दक्षिणेमध्ये किमान एक जागा कोणत्याही परिस्थितीमध्ये पाहिजे आहे हे काँग्रेसने केलेल्या दाव्यामुळे आता लपून राहिलेले नाही. Nagar शहरातून Kiran kale आणि श्रीगोंद्यातून घनश्याम शेलार काँग्रेसकडून उमेदवारीचे दावेदार आहेत. त्यातच शिवसेनेने विधानसभेचे माजी सभापती विजय औटी यांनी लढवलेल्या पारनेर मतदारसंघाची देखील मागणी केली असल्याची माहिती समोर येत आहे. मात्र त्या जागेवर निलेश लंके यांच्या पत्नी राणीताई लंके या शरद पवार गटाच्या उमेदवार असणार हे निश्चित आहे. त्यामुळे पारनेरची जागा शिवसेनेला मिळणार नाही. मात्र दक्षिणेमध्ये शिवसेना उबाठाकडे श्रीगोंद्यात साजन पाचपुते इच्छुक आहेत.
स्वर्गीय अनिल भैया यांच्यानंतर जिल्ह्यात पहिल्यांदाच कोणाला उपनेता केला असेल तर ती संधी साजन पाचपुते यांना देण्यात आली आहे. एवढेच नाही तर सेनेचे फायर ब्रँड नेते संजय राऊत यांनी त्यांना उमेदवारीचा शब्द दिल्याचे सांगितले जात आहे. येत्या तेरा जुलैला राऊत स्वतः श्रीगोंद्यात येऊन साजन पाचपुते यांच्या कार्यालयाचे उद्घाटन देखील करणार आहेत. त्यामुळे श्रीगोंद्याची जागा ही साजन पाचपुते यांच्यासाठी शिवसेना घेणार हे आता समोर आले आहे. त्यातच राजेंद्र नागवडे आणि अनुराधा नागवडे या काँग्रेसमध्ये असणाऱ्या दाम्पत्याने आपल्या श्रीगोंद्यातून काँग्रेसची उमेदवारी मिळणार नाही म्हणून महायुतीची वाट धरली आहे. जिथे नागवडे यांनाच उमेदवारी मिळणार नाही अशी स्थिती असताना बी आर एस मधून काँग्रेसमध्ये आलेल्या शेलार यांचा काय निभाव लागणार हे उघड आहे. दक्षिणेत श्रीगोंद्याची एक जागा शिवसेनेला दिल्यानंतर दुसरी जागा काँग्रेसला राष्ट्रवादी शरद पवार गटाला सोडावीच लागणार आहे. त्यामागील कारण देखील तसेच आहे. जर balasaheb Thorat यांनी रसद दिली नसती तर लंके यांचा खासदारकीचा मार्ग सोपा नव्हता. Nagar शहरात Kiran kale यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस कार्यकर्त्यांनी देखील लंके यांच्या विजयासाठी जीवाचे रान केले होते. त्यातच थोरात आणि शरद पवारांचे असणारे संबंध सर्वश्रुत आहेत. थोरल्या पवारांचा शब्द थोरात यांनी डावलला नाही आणि लंके यांना निवडून आणण्यासाठी भरभरून मदत केली. त्याचीच पुनरावृत्ती आता विधानसभेला झाल्याशिवाय राहणार नाही. थोरात यांनी Kiran kale यांच्यासाठी शरद पवारांकडे शब्द टाकल्याची चर्चा जोरदार आहे. थोरात यांचा शब्द पवार नक्कीच डावलणार नाहीत. यामुळे श्रीगोंदा शिवसेनेच्या माध्यमातून साजन पाचपुतेंना आणि Nagar शहर Kiran kale यांच्यासाठी काँग्रेसला सोडण्याचा शब्द राष्ट्रवादींनी दोन्ही पक्षाच्या शिरस्थ नेत्यांनी दिल्याची माहिती अंतर्गत गोटातून समोर आली आहे. आता खासदार असणारे लंके देखील त्यांची ताकद Nagar शहरात काळे यांच्या मागे उभे करतील असे चित्र आहे. दक्षिण त्यामुळे जसा निलेश लंके विरुद्ध सुजय विखे सामना रंगला तसाच सामना विधानसभेला Nagar शहरात Sangram jagtap विरुद्ध Kiran kale यांच्यामध्ये आता रंगणार आहे. Sangram jagtap यांच्याकडे साम, दाम, दंड, भेद सर्व ताकद आहे. मात्र स्वर्गीय अनिल भैया राठोड यांच्यानंतर जगताप यांना थेट नडणारा, त्यांच्यावर जोरदार हल्ला चढवणारा निर्भीड आणि उच्चशिक्षित तरुण चेहरा म्हणून Kiran kale यांनी आपली ओळख निर्माण केली आहे. Nagar शहरात स्वर्गीय अनिल भैया यांचा वारसा पुढे नेत असल्याचे सांगताना भयमुक्त नगरसह शहराच्या विकासाचे व्हिजन काळे सातत्याने मांडत असतात. कार्यकर्त्यांचा मोठा संच देखील त्यांनी गोळा केला आहे. जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून काळे यांनी आपली ताकद दाखवून दिली आहे. ज्याप्रमाणे लंके यांनी शरण न जाता विखे यांच्याशी शेवटपर्यंत निकराईची लढाई केली आणि सामना जिंकला, तशीच लढाई जगताप यांच्या विरुद्ध उभी करण्याची धमक काळे यांच्यामध्ये आहे अशी सर्वसामान्यांमध्ये चर्चा आहे. त्यातच काळे यांच्या पाठीशी आता balasaheb Thorat यांची ताकद आहे. हेही लक्षात घेतले पाहिजे की काळे हे काँग्रेसमध्ये येण्यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पवारांची लेक खासदार सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वाखाली तब्बल दहा वर्ष काम करत होते. सुळे यांच्यामुळेच काळे राजकारणात आले आहेत. त्यामुळे काळे यांना Nagar शहराचा मतदारसंघ सोडण्यासाठी सुळे यांनी देखील शरद पवारांकडे शब्द टाकल्याची जोरदार चर्चा आहे.
त्यामुळे आता बाळा.
balasaheb Thorat यांनीच Kiran kale यांच्यासाठी Nagar शहराची जागा प्रतिष्ठेची केल्यामुळे या मतदारसंघात जगताप विरुद्ध काळे सामना रंगल्यास आश्चर्य वाटू नये.
कोण कोणाला धोबी पछाड देते हे पाहण्यासाठी निकालापर्यंत वाट पाहावी लागणार आहे. त्यातच महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला देखील लपून राहिलेला नाही. काँग्रेस संगमनेर, श्रीरामपूर, राहत्यासह Nagar शहर अशा चार जागेंवर, तर शिवसेना उबाठा गट श्रीगोंदा व नेवासा या दोन जागेवर, तर उर्वरित सहा जागांवर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष लढणार असे सध्या तरी चित्र दिसत आहे. तुम्हाला आजचा विषय कसा वाटला व अजून कोण nivdnuk लढू शकते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसेच video आवडला असेल तर चॅनलला लाईक व शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत जय महाराष्ट्र.